संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट शिवश्री मनोज आखरे यांच्या आदेशानुसार तसेच शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी दिनांक 21 ऑगस्ट रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडतर्फे जोरदार आंदोलन करण्यात आले. यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, पीक विमा कुठल्याही अटी शर्तींशिवाय देणे, ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई देणे, शेतमालाला हमीभाव जाहीर करणे, दुधाला 70 रुपये प्रति लिटर भाव, FRP प्रमाणे उसाला भाव तसेच कांदा, कापूस, सोयाबीन, धान इत्यादी पिकांच्या हमीभावाच्या मागण्या करण्यात आल्या. सरकारकडून या मागण्या मान्य न झाल्यामुळे जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल ताशांच्या गजरात लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्हाधिकारी यांना आक्रमक आंदोलनाची सूचना देत सरकारविरोधी घोषणाबाजीही करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसर घोषणांनी दणाणून गेला.
कशा संदर्भात तुमचं आंदोलन?
जय जिजाऊ. 18 ऑगस्ट रोजी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, कुठल्याही अटी शर्ती न लावता शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा आहे तो तात्काळ द्यावा, ज्या निवडणुका आहेत त्या EVMवर न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात, तसेच शेतकऱ्यांच्या ज्या गाई म्हशी आहेत तो दुधादर 70 रुपयावर करावा आणि भेसळयुक्त रहित हा महाराष्ट्र करावा, कारण भेसळयुक्त दुधामुळे खूप आज आजाराने महाराष्ट्र ग्रासल्या जात आहे. अशा आमच्या विविध मागण्या संभाजी ब्रिगेडच्या आहेत, ज्यामध्ये ज्या राज्यात आज सध्या अतिवृष्टी झालेली आहे, तर ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात एक हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसह आमचा आज एक लक्षवेधी उपोषण जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर सुरू आहे. जर वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडू आम्ही जाहीर करतो आणि यातून जेही दुष्परिणाम उद्भवतील याला सर्व हे फडणवीस सरकारच जबाबदार राहील, कारण त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण आज हे शब्दावरून फिरत आहे. त्यामुळे जर हे सरकार शेतकऱ्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असेल तर नक्कीच या सरकारचा आम्ही खाली मुंडकं वर पाय केल्याशिवाय राहणार नाही.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.